Hello my dear students.
Hello.
आज आपण एक mind game खेळणार आहोत. तयार आहे तुम्ही आजच्या माइंड गेमसाठी?
हो.
चला तर मग पाहूया आजचा mind game काय आहे. लक्ष द्या इथे. 6 6 बरोबर 25. तर या ठिकाणी तुम्हाला दोन स्टिक हलवून हे जे चुकीचं समीकरण आहे ते दुरुस्त करायचं आहे. किती स्टिक हलवायचे आहेत?
दोन.
दोन. जिगर रेडी आहे? पहिल्यांदा ट्राय करणार आहे जिगर. जिगर रेडी? दोन स्टिक हलवायचे आहेत बाळा. विचार कर, कुठल्या दोन स्टिक हलवल्यानंतर हे समीकरण. जिगर, एक स्टिक हलवलेली आहे जिगरने आणि दुसरी स्टिक हलवलेली आहे जिगरने. समीकरण काय तयार होईल बाळा? 68 वजा 25 झालं. 68 वजा 25 किती होणार? हां, दोन स्टिक हलवलेल्या आहेत परंतु समीकरण बरोबर झालेलं नाहीये, हो की नाही बाळा? आपल्याला समीकरण बरोबर करायचं आहे दोन स्टिक हलवून. आता ट्राय करणार आहे प्रणाली. प्रणाली रेडी आहे? प्रणाली, विचार करायचा आहे. बघ कुठल्या दोन स्टिक हलवता येतील आपल्याला. दोन स्टिक हलवून आपल्याला समीकरण दुरुस्त करायचं आहे. बघ, विचार कर बाळा, कुठल्या दोन स्टिक हलवता येतील आपल्याला. ओके, ठीक, छान प्रयत्न करतीये प्रणाली, व्हेरी नाईस. एक स्टिक हलवलेली आहे प्रणालीने. आता दुसरी स्टिक हलवायची आहे बाळा. आणि प्रणालीने दुसरी स्टिक हलवलेली आहे. इकडे किती झालेत प्रणाली? 55. आणि हा कुठला नंबर आहे? हा कुठलाच नंबर नाहीये आणि हा 6 आहेत. मग 55 बरोबर 55 व्हायला पाहिजे होतं की नाही? पण तसंही नाही झालंय. बरोबर आहे प्रणाली?
आता ट्राय करणार आहे सूरज. सूरज रेडी आहे? ठीक आहे, चला बघा सूरज, दोन स्टिक हलवायच्या आहेत आणि समीकरण दुरुस्त करायचं आहे. बघा, लक्ष द्या, तुम्ही दोन स्टिक हलवून तुम्ही त्या कोणत्याही दोन अंकामध्ये लावू शकताय. सूरज विचार कर, दोन अंकामध्ये लावू शकताय किंवा गुणाकाराचं, भागाकाराचं, वजाबाकीचं चिन्ह पण बनवू शकता तुम्ही त्या दोन स्टिक पासून. मग असं कुठं बनवता येईल आपल्याला याचा पण विचार करा. विचार करा काय करता येईल. हा सूरज, एक स्टिक हलवलेली आहे, कुठे ठेवणार आहे बाळा आता ती स्टिक? एक स्टिक हलवलेली आहे सूरजने, आता एक स्टिक अजून हलवायची आहे सूरज. कुठली स्टिक हलवता येईल बाळा आता? दुसरी स्टिक हलवलेली आहे सूरजने, कुठे ठेवणार आहे बाळा ती स्टिक ज्यामुळं समीकरण बरोबर होणार आहे? दोन स्टिक हलवलेल्या आहेत सूरजने. सूरज छान प्रयत्न केलाय बाळा, पण समीकरण दुरुस्त झालंय का लक्ष दे. इकडे आहेत 55, इकडे आहेत 28, मध्ये बरोबरचं चिन्ह आहे. 55 आणि 28 बरोबर होतात का बघा. आता त्याने छान प्रयत्न केलाय, त्याचं थोडंसं काहीतरी बरोबर आलेलं आहे आणि पुढे जे प्रयत्न करणार आहेत त्यांनी विचार करा की आता काय करता येईल. मी तुम्हाला सांगितलं पण कशा प्रकारे तुम्हाला प्रयत्न करता येतील. ठीक आहे सूरज, छान प्रयत्न केले पण समीकरण बरोबर नाही झालं ना बाळा. आता ट्राय करणार आहे सोनम. सोनम रेडी आहे? पहा बाळा काय करता येईल, दोन स्टिक हलवून समीकरण कसं दुरुस्त करता येईल विचार करा. सोनमने दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि इथे 66 तयार झालेले आहेत आणि हे किती सोनम तयार झाले तर? ठीक आहे सोनम, छान प्रयत्न केलाय पण समीकरण बरोबर झालेलं नाहीये बाळा.
आता ट्राय करणार आहे आदित्य. आदित्य रेडी आहे? आदित्य बघ, विचार कर आदित्य. दोन संख्येच्या मध्ये तुम्ही गुणाकाराचं, बेरजेचं, भागाकाराचं, वजाबाकीचं असं चिन्हही देऊ शकता. मी तुम्हाला याआधीही सांगितलेलं आहे. बघा काय करता येईल आणि समीकरण कसं दुरुस्त होईल. Yes, very nice. बघा आदित्यनी छान छान प्रयत्न केलाय आणि छानच झालंय. बघा 65 बरोबर 65. Yes, very nice. आदित्यसाठी जोरात टाळ्या. छान आदित्य, व्हेरी नाईस. दोन्हीकडच्याही संख्या बरोबर आलेल्या आहेत. इथे 65 आलेले आहेत, बरोबर 65 आलेले आहेत. यापेक्षाही वेगळ्या पद्धतीने अजून एक पद्धत आहे ज्यामुळे हे समीकरण दुरुस्त करता येणार आहे. तर त्यासाठी आता ट्राय करणार आहे पूनम. चला पूनम बघ, आदित्यनी छान सोडवलं आहे, बरोबर झालेलं आहे, दोन्ही साईडने 65 65. आता यापेक्षा वेगळ्या पद्धतीने सोडवायचं आहे आपल्याला. कसं सोडवणार आहे? दोन स्टिक हलवायच्या आहेत पूनम. एक स्टिक हलवली आहे पूनम, दुसरी स्टिक हलवतीये पूनम. एक स्टिक हलवायची आहे पूनम अजून. हो बाळा, तू कुठलीही स्टिक कुठेही ठेवू शकते, पण एक हलवली आहे, आता दुसरी हलवतीये. हा ठेव, तुला कुठे ठेवायचंय तिथे ठेव. ओके, पूनमनी दोन स्टिक हलवलेल्या आहेत आणि समीकरण बरोबर झालेलं नाहीये पूनम. हा छान प्रयत्न केलाय बाळा, पण समीकरण बरोबर झालंय का? नाही. चला इथे लक्ष द्या, आदित्यने खूप सुंदर सोडवलंय. दोन्ही साईडला 65 बरोबर 65 झालं होतं. आणि तुम्हाला शिकवलेलं आहे की दोन्हीही बाजूला समान संख्या असतील आणि मध्ये बरोबरचं चिन्ह असेल तर या संख्येची किंमत म्हणजेच इकडच्या संख्येची किंमत असते. तर आदित्यने सोडवलं तेव्हा इथे 65 आले होते आणि इथे 65 आले होते.
तर यापेक्षा वेगळ्या पद्धतीने अजून एक पद्धत आहे की ज्या पद्धतीने आपण हे समीकरण दुरुस्त करू शकतो. तर पहा, मी तुम्हाला सांगत होते आता की तुम्ही दोन संख्येच्या मध्ये बेरजेचं, वजाबाकीचं किंवा गुणाकाराचं चिन्ह टाकू शकता आणि त्या पद्धतीने सुद्धा हे समीकरण दुरुस्त करू शकता. तर इथली स्टिक मी उचलली आहे आणि ती इथे ठेवणार आहे आणि इथली स्टिक उचललेली आहे ती इथे ठेवणार आहे. बघा, झालंय का समीकरण बरोबर? 5 गुणिले 5 बरोबर 25.
5 बरोबर 25.
अशा प्रकारे दोन वेगवेगळ्या पद्धतीने हे समीकरण कसं दुरुस्त करायचं हे आज आपण पाहिलेलं आहे. ओके.